माझ्या लग्नाला आता सात वर्ष होत आहेत आणि अ, मला अजून बाळ नाहीये. त्याच्यामुळे मी हे सगळं माझा वेळ जावा ताई तुझं असं पेज आहे आणि त्याच्यावरती तू व्हिडिओ का टाकलास त्याच्यावरती, तर लोकं असं असं कमेंट करतात. सात वर्ष झालेली, बाळ नाहीये, त्याच्यामुळे मग मी ही व्हिडिओ बनवते आणि स्वतःचं मनोरंजन करत असते. तू यूट्यूब, इंस्टाग्राम आणि तुझं फेसबुक जे काही आहे ते आत्ताच्या आत्ता बंद कर आणि आपल्याला हे काहीही नकोय. नुसता असा कॅमेरा हातात घेतला आणि आपण काहीतरी बोलतोय आणि व्हिडिओ झालं असं नसतं. नमस्कार मंडळी, राम राम. नांदेड जिल्हा, तालुका अर्धापूर, लहान माझे गाव, पवनरावांची कारभारीण मी, जया माझे नाव. तर सोशल मीडियावरती येणं म्हणजे सर्वसाधारण आणि सोपी गोष्ट नाही. कॅमेरा हातात घेतला आणि चालू झालं असं अजिबात नाही. त्यासाठी बरीच धडपड करावी लागते आणि धडपड केल्यानंतर आणि बरेच कष्ट घेतल्यानंतर त्याची काहीतरी चीज होते आणि आपल्याला पोचपावती मिळते. तर तसंच झालेलं आहे. जोश टॉकनी मला इथे बोलवलेलं आहे माझा प्रवास सांगण्यासाठी आणि जे की भारतातलं सर्वोच्च आणि सर्वोत्कृष्ट एक मोठं असं कंटेंट क्रिएटरचं प्लॅटफॉर्म आहे, तर त्याबद्दल जोश टॉकचे खूप खूप मनापासून आभार. आणि माझा प्रवास सांगायचं म्हटलं तर मी एक सर्वसाधारण खेड्यातून आलेली आहे. म्हणजे माझं शिक्षण वगैरे ते सगळं पुण्यात झालेलं आहे, पण लहानपण माझं बालपण जे काही आहे तर ते गावात गेलेलं आहे आणि आता लग्नानंतर मी गावाकडेच असते. तर बऱ्याच जणांचं असं असतं की बाबा तुमचा ॲक्सेंट जो आहे एकदम पुणेरी आहे आणि तुम्ही एकदम परफेक्ट marathi बोलता. तर त्यानिमित्ताने काय होणार, बरीचशी ऑडियन्स माझ्याशी जोडली गेली, कारण भाषेतला जो चढ उतार आहे, आवाजातला चढ उतार, शब्दांची जोडणी ही मला योग्य प्रकारे जमली आणि सोशल मीडियावरती मी आले. तर परिवाराचं म्हणायला गेलं तर कसं असतं की आपण एखाद्या वेळेस काहीतरी सुरू करायचं म्हटलं तर प्रत्येकजण साथ देतच असं नाही. कधी कधी आपल्याला समाज साथ देतो तर परिवार साथ देत नाही, कधी परिवार साथ देतो तर समाज आडवा येतो. माझ्या बाबतीत असं काही झालं असंच नाही किंवा सतत मी हसत असते किंवा हसून व्हिडिओ बनवत असते आणि तुम्हालाही हसवण्याचा प्रयत्न करत असते. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा हिला काही टेन्शनच नाही, नुसते हसत असते. आणि बरेच जण मला विचारत सुद्धा असतात, सारखे कमेंट येतात की तुम्ही नेहमी हसत असता आणि तुमचा चेहरा नेहमी हसत असतो, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीत का, किंवा मग तुम्ही एवढ्या बिनधास्त कशा राहता. तर असं काहीही नसतं, आपण जे दाखवतो ते लोकांना दिसतं. जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही म्हणजे काही करायचं म्हटलं तर सगळ्यांचाच विचार करावा लागतो आणि एक स्त्री म्हटलं तर बऱ्याच गोष्टी आडव्या येतात. जसं म्हणजे लग्नाआधी म्हणा, लग्नानंतर म्हणा, कुठल्याही स्टेजवरती एका बाईला, एका मुलीला काहीही करायचं म्हटलं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तिला खूप विचार करूनच कराव्या लागतात. आणि मुलांचंही असतं की त्यांना पण बऱ्याच गोष्टी आडव्या येत असतात, पण जेवढ्या स्त्रियाला येतात तेवढ्या पुरुषांना येत नसतात, असं माझं मत आहे.
कारण आपल्याला घर, दार, समाज या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर अ, मी व्हिडिओज वगैरे बनवते आणि अ, ते सोशल मीडियावरती अपलोड वगैरे करत असते. आणि अ, बऱ्याचदा असं होतं की अ, <laughs> म्हणजे आमच्या सुरुवातीला घरात माहीत नव्हतं की मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बनवते, कारण अ, आमच्या घरामध्ये मी जर सगळ्यात क्लोज कोणाशी असेल आणि माझी बेस्टी म्हणाल तर ती माझ्या सासूबाई आहेत, की अ, त्यांच्यासोबत मी रडली आहे, चिडली आहे, भांडली आहे, ओरडली आहे, माझं सगळं एक हक्काची व्यक्ती ज्यांच्यासोबत माझं सगळं जमतं आणि अ, त्यांच्यावरती मी तेवढ्या अधिकाराने ते सगळं गाजवते. न बोलता आणि न सांगता आपल्या भावना समजून घेणारी माझ्यासाठीची व्यक्ती माझ्या आईनंतर म्हणाल तर ती माझ्या सासूबाई. व्हिडिओज बनवणं आणि ते आता सोशल मीडियावरती पोस्ट करणं तर नक्कीच अ, त्याला कमेंट्स येतात. मग काही लोकं वेगवेगळे विचार करतात, कारण प्रत्येकांची मतं आपण सांगू शकत नाही की ते आपल्याला कसं बघतात. तर माझं असं होतं की बाबा आपल्या सासूबाई आहेत, आपले सासरे आहेत, ठीक आहे, आपला नवरा आपल्याला सांगतो की तुला काय करायचं ते तू कर, पण अ, कसं असतं की एक प्रतिष्ठित व्यक्ती असते, एक मोठी व्यक्ती असते, त्यांच्या अगेन्स्ट आपण नाही जाऊ शकत की अ, त्यांना जर आवडेलच असं नसतं आणि अ, सगळ्या गोष्टी आवडल्याच पाहिजेत असंही नसतं. तर अ, सुरुवातीला मी ज्यावेळेस व्हिडिओज वगैरे टाकायचे आणि अ, व्हिडिओ अ, म्हणजे त्याला व्ह्यूज वगैरे यायचे, तर मग मी असे सांगायचे की बाबा अ, आई मी असा व्हिडिओ बनवलेला वगैरे आहे, आणि मग त्या पण ठीक आहे, म्हणजे असं कुठलंच त्यांचं असं मला अ, खास असं रिॲक्शन भेटलं नाही की त्यांना आवडतातच आहेत किंवा त्या इग्नोर करतायत असं नाही. मग म्हटलं ठीक आहे, चालू आहे तर चालूच ठेवावं, कारण अ, कमेंट्स वगैरे येतात व्हिडिओज आपण बनवतो तर अ, लोकं काही चांगली असतात, काही वाईट अस अ, वाईट कमेंट करणारे सुद्धा असतात. मग त्याचा काही परिणाम आपल्या भविष्यावर होऊ नये याची सुद्धा मी नेहमी काळजी घेतच असायचे. आणि अ, घरात आमच्या अ, प्रत्येकालाच आवडतं असं नाही आहे, पण एक व्यक्ती स्वतंत्र आहे जे की मला मिळालं आहे आणि प्रत्येकाला मिळालेलं आहे की तुला आवडतं तर तू कर, पण आम्हाला त्याच्यात इन्व्हॉल्व करू नको. आणि अ, ते माझ्यासाठी खूप अ, म्हणजे महत्त्वाची गोष्ट, तो माझा एक प्लस पॉईंट होता की अ, मला सांगण्यात आलं की बाबा तुला आवडतंय ना मग तू कर. माझा पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ होता तो मी दोन जुलैला अपलोड केला होता. उखाण्याचा होता, एकदम अ, व्यवस्थित लूक आणि एकदम मराठमोळं लूक असल्यामुळे तो मराठमोळ्या माणसांना प्रचंड आवडला. व्हिडिओ अपलोड करून मी झोपी गेले आणि नंतर बघते तर त्याच्यात मिलियन्समध्ये व्ह्यूज होते, जी की माझ्यासाठी भयंकर मोठी गोष्ट होती. आणि अ, मी एकदमच अशी हवेत होते की नाही बाबा आता आपलं झालं आणि आता आपण याच्यानंतर भरपूर सारे व्हिडिओज वगैरे बनवूयात आणि चालू ठेवूयात. तर असं व्हायचं की अ, शूट करायला म्हणजे माझ्याकडे असं मी सगळ्यांना सांगू शकत नव्हते की माझा फोन घ्या मग शूट करा, कारण अ, प्रत्येकाला आवडतं असं नसतं. तर मी बऱ्याचदा अ, कुठेतरी ठेवायचे, शूट करायचे आणि मी माझी सगळी घरातली कामं उरकून बारा वाजता माझ्या बेडरूममध्ये जायचे आणि शूट वगैरे करत बसायचे. मग त्याच्यानंतर पाच वाजता खाली यायचे, साडेतीनपर्यंत मी शूट करायचे, नंतर थोडा वेळ झोपून मग खाली यायचे आणि अ, व्हिडिओ वगैरे अपलोड करून मग पुन्हा रात्री एडिट वगैरे करायचे. तर हा माझा पूर्ण रुटीन असायचा. त्यात एकदा असं झालं होतं की अ, मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, अ, जो की माझ्या इंस्टाग्रामवर इंस्टाग्राम I डीवरतीच असायचा आणि मी सगळे यूट्यूबवरती माझं तेव्हा चालत नव्हतं, त्याच्यामुळे इंस्टाग्राम I डीलाच मी फॉलो केलं आणि त्या इंस्टाग्राम I डीवरच जास्त काम करत होते. तर व्हिडिओज वगैरे खूप व्हायरल झाले, सगळं चांगलं झालं. पण एकदा मी एक व्हिडिओ टाकला होता, तर मी व्हिडिओ सगळे इंस्टाग्रामवरती टाकायचे आणि झालं असं होतं की माझं माझं जे पेज आहे ओरिजिनल पेज, तर त्याला एकदम व्यवस्थित कमेंट असायचे, लाईक्स पण भरपूर आणि फॉलोअर्ससुद्धा माझे अठ्ठावीस दिवसामध्ये एक लाख सबस्क्रायबर झाले होते, फॉलोअर्स झाले होते इंस्टाग्रामवरती. आणि मग मला माहीतच नव्हतं की फेसबुकवरती सुद्धा कोणीतरी असं करतं की आपले व्हिडिओज आहेत तर ते तिथनं इंस्टाग्रामवरनं डाउनलोड करतंय आणि फेसबुकवरती माझ्याच नावावरती I D open करून ते प्रमोशनचे पैसे पण घेत होते आणि माझे व्हिडिओज पण अपलोड करत होते. मग असं झालं होतं की मी एक व्हिडिओ अपलोड केला होता जो की मजेशीर होता आणि असंच टाइमपास म्हणून म्हणजे मी पूर्ण विचार करूनच टाकला होता, पण त्याच्यावरती मला असं वाटलं की लोकांना काहीतरी वेगळं वाटतंय, कारण प्रत्येकाची मतं आणि मनं आपण नाही जिंकू शकत आणि नाही बदलू शकत. तर त्याच्यावरती लोकांचे रिॲक्शन वेगळे आले आणि माझ्या प्रोफाईलवरनं मी तो अर्ध्या तासात व्हिडिओ डिलीट करून टाकला, कारण काही जणांना आपत्ती होती की नको तो व्हिडिओ म्हणून म्हणून मी तो डिलीट केला. पण जो फेसबुकवरती माझी जी फेक I D चालवत होते तर त्यांनी तो तिथनं डाउनलोड केला आणि फेसबुकवरती टाकून दिला. आणि आम्हाला हे सगळं माहीतच नव्हतं, कारण आमच्या घरामध्ये सोशल मीडियावरती मी पहिलीच आहे आणि बाकीच्यांना एवढा इंटरेस्टसुद्धा नाही. आता आता ते इंटरेस्ट घ्यायला लागलेत. तर त्यावेळेस कोण कमेंट करतंय, कोणी काय बोलतंय याच्याशी कोणाचाही काही संबंध नव्हता. पण त्यावेळेस त्या व्हिडिओवरती बरेच असे वाईट कमेंट यायला लागले आणि मग मला स्क्रीनशॉट आले की असं असं तुझं पेज आहे फेसबुकवरती आणि तू तो व्हिडिओ टाकलाय तर त्याला असे बरेच कमेंट आलेले आहेत म्हणून. आणि मग मी एकदम अशी खचून गेले होते, एकदम अशी डिप्रेस झाले होते की बापरे, कारण मला सवयच नव्हती. सगळेजण मला इतके छान छान म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस ओळींचे कमेंट यायचे आणि इतके छान की तुम्ही छान बोलता, छान प्रेझेंट करता, तुमच्याकडून बघावं शिकावं असं आहे. आणि एकदम असं असे कमेंट्सचे स्क्रीनशॉट आले की ताई तुझं असं पेज आहे आणि त्याच्यावरती तू व्हिडिओ का टाकलास, त्याच्यावरती तर लोक असं असं कमेंट करतायत म्हणून. मग आम्ही बरीचशी शोधाशोध केली. मग मी कारभाऱ्यांना सांगितलं की बाबा असं असं झालेलं आहे आणि मग ते पण म्हणले की थांब मी बघतो आणि मग त्यांनी ते पेज बघितलं. मग त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, त्यांना आम्ही मेसेजेस केले, खूप सारे माझ्या नातेवाईकांनी वगैरे मेसेज केले की बाबा तुम्ही ते डिलीट करून टाका आणि ठीक आहे तुम्ही तो अकाउंट डिलीट नाही करू शकत पण ॲटलिस्ट तो व्हिडिओ डिलीट करून टाका. मग नंतर त्यांनी तो केला. पण मग त्याच्यानंतर आम्हाला कळलं की असे सुद्धा प्रकार घडतात की ज्याच्याने आपण डिमोटिवेट होतो किंवा डिप्रेससुद्धा होतो, कारण आपल्याला ती ऐकायची सवयच नसते. आपण ज्या हेतूने एक सोशल मीडियावरती येतो की नाही सगळं चांगलं होईल, चांगलं बोलतील लोक, मला ओळखतील, माझी प्रसिद्धी होईल, तर सगळी वेळेस सगळीकडे आणि सगळ्या वेळेस तसं असतंच असं नाही. काही वेळेस आपल्याला त्याचे वाईट परिणामसुद्धा भोगावे लागतात. तर हेच आहे की सोशल मीडियावरती उतरण्यापूर्वी एक मानसिक तयारी तेवढी ठेवावीच लागते की चांगलं आहे तर वाईटसुद्धा आहे, आपल्याला काय घ्यायचं आहे आणि आपण काय दाखवतो याच्यावरती सगळं खेळ आहे की लोक तुम्हाला काय बोलतात. तर त्याच्यानंतर सुद्धा असं झालं होतं.
मी व्हिडिओज वगैरे जे यूट्यूबवरती टाकले होते तर ते पण व्यवस्थित माझे एका महिन्यामध्ये एक लाख सबस्क्रायबर, एकतीस डिसेंबरला माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. माझं सिल्वर प्ले बटनचं पण झालं. सगळीकडे एकदम वातावरण शांत आणि एकदम खुश खुश होते सगळेजण की काहीतरी करतीये, काहीतरी मिळवते, काहीतरी अचिव्हमेंट आहे हिचं, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करते म्हणून. आणि त्यावेळेस पण मग एखाद्या व्हिडिओला काहीतरी कमेंट आले की म्हणजे वाईट कमेंट होते आणि मग कारभारी एकदा आले, घरी आले आणि ते एकदम शांत झाले होते की म्हणजे काही बोलत नव्हते, काही नाही, त्यांचं त्यांना जेवण केलं आणि ते झोपी गेले. मग मी त्यांना म्हटलं काय झालंय नेमकं तुम्ही सांगा. तर ते म्हणायला लागले असे असे कमेंट आलेले आहेत आणि तू यूट्यूब, इंस्टाग्राम आणि तुझं फेसबुक जे काही आहे ते आत्ताच्या आत्ता बंद कर आणि आपल्याला हे काहीही नकोय. तुझी जर तयारी असेल त्यांना उत्तरं देण्याची तर तू कंटिन्यू कर. आणि त्यावेळेस मग त्यांनी मला असं म्हटल्यानंतर मग माझे म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच गेली की जो माणूस आपल्याला सपोर्ट करतोय तर त्यांनीच असं एकदम सांगितलं तर आपण मग आता लोकांना काय फेस करणार. तरी पण मी अकाउंट वगैरे डिलीट नाही केलं, कारण माझे सासरे नेहमी म्हणतात की गरम तव्यावरती पाणी टाकलं तर त्याच्यात वाफाच निघतात, थोडा वेळ शांत होऊ द्यायचं असतं कुठलंही वातावरण आणि मग नंतर आपण आपली ॲक्शन घ्यायची असते. मग मी डिलीट वगैरे काही केलं नाही. मी त्यांना म्हटले ठीक आहे, एकदम नॉर्मल हसले आणि म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मी मोबाईल बंद केला आणि पंधरा वीस मिनटं अशीच पडून राहिले. मग ते उठले आणि मग त्यांनी मला परत सांगितलं की काही मूर्ख माणसांमुळे तू तुझं टॅलेंट नको घालूस, तुला जे येतंय ते तू कर आणि आपल्याला दोनच हात आहेत आणि लोकांची एवढी तोंड आहेत, आपण प्रत्येकाच्या तोंडावरती हात नाही देऊ शकत, आपण आपल्या कानांवरती ठेवून टाकूयात आणि नक्कीच एक दिवस सक्सेस मिळाल्यानंतर तीच लोकं शांत होतील. मग त्यांनी असं म्हटल्यानंतर पुन्हा माझ्यात एक उत्साह आला की ठीक आहे आता कारभारीच आपल्याला सपोर्ट करतायत म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं की याच्यानंतर काहीही असं प्रकरण झालं की कमेंट्सचे असतील किंवा इतर कुठलेही असतील तर ते मी घरच्यांना सांगून टाकेन आणि मी बघून घेईन म्हणून. तर तेव्हापासून मला इतकं असं म्हणजे motivation मिळाली की नाही बाबा, इतकी प्रेरणा मिळाली मला का कारभारांमुळे की त्यांनी मला इतकं सपोर्ट केलं, कारण आजकाल कोणी करत नाही सहसा. आणि बरेच महाराष्ट्रातली अर्धी मंडळी आहे जी मला सोडून माझ्या कारभारांना बघण्यामध्ये खूप इंटरेस्टेड आहे की प्रत्येक व्हिडिओला मला कमेंट येत असते की तुम्ही त्यांना दाखवा. व्यवस्थित चाललं होतं माझं, माझे मी व्हिडिओ शूट करायचे, माझी मीच एडिट करायचे आणि सगळं मी ते करत राहिले. पुन्हा एकदा असा प्रसंग आला की जिथे मला पुन्हा वाटलं की नाही आपण आता हे सगळं संपवायला पाहिजे, कारण आता आपण काहीतरी म्हणजे फेमस आहोत, म्हणजे मी एवढी फेमस नाही पण काही लोकांना बरंच वाटतं की नाही यांना आपण भेटलं पाहिजे. मी ज्यांच्यासोबत प्रमोशन करायचे आणि कोलॅबरेशन करायचे तर एक कोणीतरी होते जे माझे फॅन म्हणून स्वतःला म्हणायचे आणि त्यांनी मग त्यांना कॉल केला होता की नाही आम्हाला ताईंशी बोलायचं आहे. आणि ते ताई म्हणले आणि त्यांनी पण मला कॉल कॉल कनेक्ट केला, आम्ही कॉन्फरन्समध्ये बोललो. तर ते म्हणले असे आम्ही एक सभा घेणार आहोत आणि त्यात तुम्ही याल का? तर मी म्हटलं नाही दादा मला शक्य नाही, मी असले इव्हेंट वगैरे काही घेत नाही, मी फक्त माझी आवड म्हणून व्हिडिओ बनवत असते आणि तुम्ही त्याला प्रेम देतात तेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि मी त्यांना म्हणले होते की मला कुठलीही भेटवस्तू वगैरे नको आणि मी ते घेत नाही. तर त्यांनी पुन्हा मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत कोलॅबरेशन करायचे किंवा ज्यांचे प्रमोशन करायचे तर त्यांच्या म्हणजे त्यांचं आय डीवरती त्यांचा नंबर असतो, मग त्यांच्याकडून कॉल करून की तुम्ही यांच्यासोबत कोलॅबरेशन केलं, मग तुमचा यांच्याकडे नंबर असेल मग तो आम्हाला द्या. असं बऱ्याचदा झालं की दोन तीन जण आहेत ज्यांनी असे बरेच प्रकार प्रकार केले आणि मग ते माझ्यापर्यंत आल्यानंतर मग मी म्हणायचे की ठीक आहे जाऊ दे जाऊ दे. पण एकदा असं झालं की रात्री बारा वाजता एका माणसाला फोन जातोय सारखा सारखा की नाही आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे आणि तुम्ही जर नंबर देत नसाल किंवा तुम्ही जर त्यांच्याशी कॉल आम्हाला कनेक्ट नसाल करून देत तर मग आम्ही तुम्हाला रात्रभर झोपूच देणार नाही, आम्ही कंटिन्यू तुम्हाला कॉल करत राहणार. तर हा एक प्रसंग. मग मला त्यांचा कॉल आला की असं असं होतंय, मी तुमचा नंबर नाही देणार आणि मी याच्यासाठी तुम्हाला बोलवलं होतं की त्यात ते तुम्हाला ताई म्हणत आहेत आणि आम्हाला असं वाटलं की ते थोडे चांगले आहेत आणि ते चांगलेच होते असं काही नाही, पण एखाद्याचा उत्साह असतो की आपल्याला जी व्यक्ती आपण सारखी बघत असतो तर त्याला आपण भेटावं बोलावं. मग तेव्हा पण असं झालं की कारभारी म्हणायला लागले बापरे आता पुन्हा हे प्रकरण आलं का, तर तू हँडल करू शकतेस का, तू जर हँडल करू शकत असतील तर हे कंटिन्यू कर, नाही तर तू तुझी तुला बघ, तुला करायचंय न करायचंय हा तुझा निर्णय. तर असं बऱ्याचदा होतं की काही गोष्टी आपण कितीही अवॉइड केल्या तरी त्या होत नाहीत. आणि मग ते आताही असं होतं की ज्यांच्यासोबत मी प्रमोशन करते किंवा ज्यांच्यासोबत कोलॅबरेशन करते तर काही फॅन लोक असतात की जे त्यांना भेटवस्तू देतात की ते तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा म्हणून, तर असे पण बरेच प्रकार होतात. फेक I डीवरती लोक माझ्या नावावरती व्हिडिओ चालवतात आणि ते प्रमोशनचे पैसे घेतात, पर प्रमोशन पाचशे हजार असे घेत असतात आणि त्यांना कितीही रिक्वेस्ट केली किंवा काहीही सांगितलं तरी ते डिलीट करत नाही. तर बऱ्याच बायका आहेत ज्या की खूप मला असं डी एम करतात, मेसेज करतात की तुमच्यामुळे आम्ही सुद्धा सुरुवात केलेली आहे, दोन पैसे मिळत आहेत आणि आम्हालाही बरं वाटतंय. तर हे सगळं पैशासाठी असतंच असं नाही आणि मी पैशासाठी वगैरे करते असं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण म्हणतात तुम्हाला मुलं बाळं काय, मुलं बाळं काय, तर मला माझ्या लग्नाला आता सात वर्ष होत आहेत आणि मला अजून बाळ नाही आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं माझा वेळ जावा आणि मी फ्री राहावी, फ्रेश राहावी म्हणून करत असते. तर खूप जणांना असं वाटत असतं की बाबा आता सोशल मीडियावरती आपण आलेलो आहोत किंवा सोशल मीडियावरती आहोत म्हणजे पैसेच कमवायचे असतात. मी व्हिडिओज वगैरे टाकत असते आणि काही आहेत आवकी भावकी म्हणू शकतो आपण त्यांना, तर त्यांना असं वाटतं की हिला वेळ जात नाही, कारण आता सात वर्ष झालेली बाळ नाही आहे, त्याच्यामुळे मग मी ही व्हिडिओ बनवते आणि स्वतःचं मनोरंजन करत असते. तर हा त्यांचा समज आहे, पण असं काहीही नाही. माझे काही इन्फर्टिलिटी इश्यू आहेत, माझे काही म्हणजे स्वतःचे काही इश्यू आहेत त्याच्यामुळे आणि आमची ट्रीटमेंट वगैरे चालू आहे, तर त्याचा इथे काहीही संबंध नाही. मी फक्त आणि फक्त मला आवडतं आणि तो माझा छंद आहे. मी चार लोकांच्या तोंडावरती हसू आणू शकते, त्यांना काहीही काहीतरी प्रेरणा देऊ शकते आणि जोकच्या माध्यमातून असेल किंवा एक छोटासा चुटुकला जरी असेल तर त्याच्या माध्यमातून का होईना त्यांना हसवण्याचा प्रयत्न करते. काही चार गोष्टी त्यांच्या कानावरती जातात ज्या की आनंदातून असतात, कधी हसण्यातून असतात, तर ते फार महत्त्वाचं असतं आणि मी त्याच्यासाठी हे सगळं करत असते. कमेंट करण्यापूर्वी थोडा विचार करावा की आपण कोणाला कमेंट करतोय, काय करतोय.
कारण असे माझ्या जर्नीनंतर बऱ्याच बायकांनी यूट्यूब चॅनल ओपन केलेले आहेत, पण त्यांनी एक दोन कमेंटसाठी ते डिलीट केलेले आहेत आणि मला तसे पर्सनली स्क्रीनशॉटसुद्धा आलेले आहेत आणि मेसेजेससुद्धा आलेले आहेत की ताई असं असं झालं आणि आम्ही चॅनल डिलीट केलं. तर कृपया असं करत जाऊ नका, कारण नुसता असा कॅमेरा हातात घेतला आणि आपण काहीतरी बोलतोय आणि व्हिडिओ झालं असं नसतं. त्यामागे बऱ्याच गोष्टी असतात. प्रत्येक स्त्री बघत असते आपण कशा दिसतोय, आपण काय बोलतोय, समोरचा काय विचार करेल आणि त्याच्यावरती तो काय प्रतिक्रिया मांडेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मग व्हिडिओ अपलोड केला जातो. तर एक पंधरा सेकंदांचा किंवा एक मिनिटांचा व्हिडिओ असतो फार तो फार, पण त्याच्यावरती तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतात त्या एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या सुद्धा असतात. तर जोश टॉकने मला बोलवल्याबद्दल मी पुन्हा एकदा जोश टॉकचे खूप खूप आभार मानते आणि असंच सपोर्ट करत राहा.
क्या पढ़ाई करने के बाद भी और तो और वर्क एक्सपीरियंस होने के बावजूद हमें communication skills, lack of confidence और इंटरव्यूज के डर की वजह से करियर को रिस्टार्ट करने में मुश्किल आ रही है? घबराइए मत। हम जानते हैं हमारे जैसे ना जाने कितनी औरतें हैं जिनके पास वर्क एक्सपीरियंस है पर कुछ ना कुछ रीजंस की वजह से जॉब छूट गई है और अब हम अपने करियर को फिर से एक मौका देना चाहते हैं, पर ज़रूरत है तो एक सपोर्ट की, मेंटरशिप की और स्किल्स इंप्रूवमेंट की। इसलिए जोश लेकर आया है एक ऐसा प्रोफेशनल ट्रेनिंग प्रोग्राम जो घर बैठे बैठे लाइव एक्सपर्ट सेशंस के थ्रू बनाए हमें दोबारा से जॉब रेडी। आइए घरेलू कामकाज के साथ साथ करते हैं खुद के सपने पूरे और करियर की एक नई शुरुआत with full confidence and polished skills. अगर हम रेडी हैं अपने स्किल्स को अपग्रेड करने के लिए तो नीचे दिए गए लिंक पर क्लिक करें।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.